नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. त्यासोबतच प्रत्येक ऋतूमध्ये बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती, वजन कसं वाढवावं, लहान मुलांसाठी चविष्ट अशा पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओ चॅनलवर पाहिलेले आहेत. आज आपण बाळाला दही कधीपासून कसं खायला द्यावं, किती प्रमाणात द्यावं, बाळाला दही कोणत्या परिस्थितीत देऊ नये याबद्दलचे सविस्तर माहिती पाहूया. त्यासोबतच उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाळाच्या आहारात दही देण्याचे काही फायदे आहेत. दह्यामध्ये calcium, potassium, zinc, phosphorus, vitamin D, E, B6, 12 आणि प्रोटीन भरपूर मात्रेमध्ये असतं. दही हे बाळाची हाडे मजबूत करण्यासाठी, दात मजबूतसाठी, त्वचेला तजेला देण्यासाठी, केस चमकदार बनवण्यासाठीही उपयुक्त आहे. दह्यामध्ये लॅक्टोज असतं, जे की बाळाच्या गॅसेस, अपचन, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी मदत करतं. त्यासोबतच पचन सुधारण्यासाठीही मदत करतं. शरीरात थंडावा निर्माण करण्यासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, पोट व्यवस्थित भरण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, झोप शांत येण्यासाठी दही उपयुक्त आहे. तसेच प्रवासात देण्यासाठीचा आहार म्हणूनही आपण दही देऊ शकता. बाळाला आहार चालू केल्यानंतर आहार व्यवस्थित खाता येऊ लागला, आहारातील रुची वाढू लागली, अशा वेळी बाळाला वेगवेगळ्या चवीचे पदार्थ देण्यासाठी आणि बाळाने घेतलेला आहार व्यवस्थित पचन होण्यासाठी साधारण 7 महिन्यानंतरच्या बाळाला आपण आहारात नियमित दही देऊ शकतो. दही किती प्रमाणात द्यावं? बाळाला सुरुवातीला दही देताना अगदी 1 ते 2 चमचे द्या. सलग 3 दिवस देऊन पहा. दररोज आहारातील दही घेतल्यानंतर बाळाला कोणतीही ॲलर्जी झाली नाही, त्रास झाला नाही, असं जर आपल्याला जाणवलं तर आपण नियमितपणे बाळाला आहारात दही देऊ शकता. सुरुवातीला बाळाला आवडेल एवढे 1 किंवा 2 चमचे दही आणि हळूहळू प्रमाण वाढवून एक छोटी वाटी दही दररोज दुपारच्या जेवणामध्ये किंवा जेवण झाल्यानंतर आपण बाळाला खायला देऊ शकतो. घरी बनवलेले ताजे, जास्त आंबट नसणारे आणि जास्ती थंड नसणारे दही प्रत्येक ऋतूमध्ये बाळाला दुपारच्या जेवणामध्ये किंवा जेवण झाल्यानंतर दररोजही आपण देऊ शकतो. बाळाच्या आहारात संध्याकाळी किंवा सकाळी दही देणं टाळा. संध्याकाळी दही आहारात घेतलं तर बाळाला फूड पॉयझनिंगचाही कधी कधी त्रास होऊ शकतो. घरी बनवलेले ताजे, आंबट नसणारे, जास्त थंड नसणारे दही बाळाच्या दररोज दुपारी जेवणामध्ये किंवा जेवण झाल्यानंतर देता येते.
1 वर्षानंतर बाळाला दही देत असताना त्यामध्ये साखर, मीठ, जिरेपूड किंवा फोडणी घालूनही देऊ शकता. 1 वर्षापेक्षा लहान बाळाला द्यायचं असेल तर त्यामध्ये चवीसाठी तुम्ही ड्रायफ्रूट, खजूर, मनुके हे देखील पेस्ट करून घालू शकता किंवा गूळ घालून देऊ शकता, परंतु दही गरम करून कधीही देऊ नका. बाळाला सर्दी, कफ सतत होत असेल, श्वास घेण्यास त्रास असेल, अस्थमाचा त्रास असेल तर आहारात दही देण्यापूर्वी एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. बाळाला सुरुवातीला आहारात दही दिल्यानंतर जर काही ॲलर्जी किंवा त्रास जाणवला त्यावेळी देखील एकदा डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच आहारात दही द्यायला सुरुवात करा. बाळासाठी दही देताना काही चविष्ट आणि पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, त्यासोबतच उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलची व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, बाळासाठी चविष्ट आणि पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीची व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.